सध्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक सत्र सुरू होत असून हा प्रवेशाचा काळ आहे शैक्षणिक सत्राच्या प्रवेशाकरिता उत्पन्नाचा दाखला अधिवास प्रमाणपत्र नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रांची आवश्यकता असते परंतु सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे तहसील कार्यालय व सेतू केंद्रावर नागरिकांची झुंबड उडालेली दिसत आहे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना ही अतिशय स्तुत्य योजना असून याबाबत वादच नाही परंतु विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवेशासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे त्यांना वेळेच्या आत प्राप्त न झाल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही ज्या संगणकीय प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांना प्रवेशकरिता कागदपत्रे उपलब्ध करून दिले जातात त्या प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेकरिता लागणारी कागदपत्रे उपलब्ध होत असतात त्यामुळे या संगणकीय प्रणालीवर ताण वाढल्यामुळे सर्व्हर सतत डाऊन होत असून कागदपत्रांकरिता शेकडो विद्यार्थ्यांना तात्काळात उभे राहावे लागत आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय असून एकही विद्यार्थी आवश्यक कागदपत्रे वेळेवर उपलब्ध न झाल्याने शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची योग्य ती काळजी घ्यावी व त्याप्रमाणे विद्यार्थ्यांकरिता वेगळी सोय उपलब्ध करून द्यावी ही विनंती अशा आशयाचे निवेदन माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना जिल्हाधिकारी यवतमाळ ये यांच्या या प्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा अध्यक्ष शहराध्यक्ष अमित बदनोरे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर इत्यादी व मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे दिले आमचा विषय हा होता की लेख लाडकी योजनेमुळे तहसील कार्यालयात खूप मोठी झुंबड उडत आहे आज विद्यार्थ्यांचं प्रवेशाची प्रक्रिया सुरू झालेली आहे प्रवेश प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांना तहसील कार्यालयातले कागदपत्रांची तडजोड करून तिथे प्रवेशासाठी महाविद्यालयात ते सबमिट करावे लागतात आणि आज तहसील कार्यालयात महिलांची लेखलाडकी योजनेमुळे एवढे झुंबड उडालेली आहे की या विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहण्याची भीती निर्माण झालेली आहे महिलांच्या त्या योजनेमुळे पोर्टलही हँग होत आहे आणि विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र काढण्यासाठी तहसील कार्यालयात खूप मोठा गोंधळ उडत आहे तरी जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदनातून अशी मागणी केलेली आहे की विद्यार्थ्यांसाठी एक सेपरेट पोर्टल तयार करून त्यांना तिथून प्रमाणपत्र देण्यात यावे जेणेकरून कुठलाही यवतमाळ जिल्ह्यातला विद्यार्थी हा प्रवेशापासून वंचित राहणार नाही महाराष्ट्र डी व्ही ट्वेंटी फोर अक्रम दिवान यवतमाळ